आज आपण आपल्या रोजच्या आहारामधील तसेच अन्नाला चव आणणारा आणि अनेक औषधी गुणांनी सिद्ध असणाऱ्या अशा एका पदार्थाविषयी माहिती घेणार आहोत. तो पदार्थ म्हणजे लसूण. लसूण हा पंचरसात्मक आहे, म्हणजे Ayurveda मध्ये 6 रस सांगितलेले आहेत: मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय. यातील आम्लरस सोडला म्हणजे आंबट रस सोडला तर उर्वरित 5 रसांनी युक्त असा लसूण हा पदार्थ आहे. ज्यांना सतत सर्दी, खोकला किंवा दम्याचा आजार आहे, ज्यांना सांधेदुखी किंवा सांध्याच्या ठिकाणी सूज येणं किंवा वेदना असे समस्या आहेत, तसेच ज्यांना काही त्वचेचे विकार आहेत, भूक लागत नाही आहे, अपचन, तसेच तोंडाला चव नाही आहे, ज्यांना हृदयरोग आहे किंवा Cholestrol आहे, तसेच मधुमेह आहे, अशा लोकांसाठी हा लसूण हा एखाद्या अमृतापेक्षा कमी नाही. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. लसूण हा आपल्या आहारातील घटक, पण हा अनेक औषधी गुणांनी युक्त आहे. आज आपण त्याचे काही निवडक आणि महत्त्वपूर्ण औषधी फायदे समजून घेणार आहोत. लसूण हा उष्ण आणि तीक्ष्ण गुणाचा आहे, त्यामुळे ज्यांना भूक लागत नाही आहे, अपचन होत आहे, तसेच बद्धकोष्ठता होत आहे, अशा लोकांसाठी लसणाचा आहारामध्ये वापर केला तर त्यांना भूक लागायला मदत होते, तसंच पचन देखील त्यामुळे व्यवस्थित होतं. लसूण हा कफदोष आणि वातदोष कमी करणारा असा आहे, त्यामुळे सर्दी खोकला, ज्यांना वारंवार सर्दी खोकला होत आहे, दम्याचा आजार आहे, अशा लोकांसाठी लसणाचा आहारामध्ये वापर केला तर त्यांना सर्दी खोकल्याच्या त्रासावर नियंत्रण होतं. पूर्वीच्या काळी लहान मुलांना जर सर्दी खोकला झाला तर त्यांना गळ्यामध्ये लसणाची माळ देखील घातली जायची. त्यातील निघणाऱ्या काही व्होलेटाईल ऑइलमुळे शरीरातील अतिरिक्त वाढलेला कफ निस्सरित होण्यास म्हणजे कफ निघून जाण्यास त्यामुळे मदत होते. त्यामुळे लसूण हा कफनिस्सारक देखील आहे, तसेच छातीमध्ये साठलेला कफ देखील तो कमी करत असतो. लसूण हा ज्यांना सांधेदुखी आहे किंवा सांध्याच्या ठिकाणी वेदना होत आहेत, सूज येत आहे, जसे की संधिवात असेल, आमवात असेल, तर अशा आजारांमध्ये देखील लसणाचा खूप चांगला उपयोग होतो. सांधेदुखीमध्ये लसूण सिद्ध तेलाचा वापर योग्य वैद्यकीय सल्ल्याने केला जातो. तसंच आमवातामध्ये पत्रपिंड स्वेद दिला जातो. या पत्रपिंड स्वेदामध्ये देखील लसणाचा वापर केला जातो. या लसणाने शरीरातील आम संचिती कमी होते, त्यामुळे सांध्याच्या ठिकाणी वेदना आणि सूज हे देखील कमी होण्यास मदत होते. ज्यांना हृदयरोग आहे अशा लोकांमध्ये किंवा ज्यांना वाढलेलं Cholestrol आहे अशा लोकांनी देखील कच्च्या लसणाच्या पाकळ्यांचा आहारामध्ये वापर केला तर त्याचा त्यांना नक्कीच फायदा होतो. लसूण हा रक्ताची गुठळी बनू देत नाही, कारण लसणाचा अजून एक गुण आहे तो म्हणजे भेदन करणं आणि तीक्ष्णता, त्यामुळे तो रक्ताची गुठळी शरीरात शक्यतो बनू देत नाही. त्यामुळे ज्यांना हृदयाचं आरोग्य जपायचं आहे किंवा ज्यांना हृदयरोग आहे आणि ज्यांना वाढलेलं Cholestrol आहे अशा लोकांनी कच्च्या लसणाच्या 1-2 पाकळ्या आहारामध्ये घेतल्या तर त्याचा त्यांना नक्कीच फायदा होतो. या कशा बरं घ्यायच्या आहेत तर लसणाच्या कच्च्या पाकळ्या सकाळी उपाशीपोटी आम्लरसाबरोबर घ्यायचा आहे. तर आता आम्लरस म्हणजे काय, तर आंबट रस म्हणजे ताक असेल किंवा सोलकढी असेल किंवा आवळ्याचा रस असेल. याच्यात सर्वात चांगलं म्हटलं तर आवळ्याचा रस. त्यामुळे कच्च्या लसणाच्या पाकळ्या आवळ्याच्या रसाबरोबर उपाशीपोटी घेतल्या तर त्याचा नक्कीच हृदयरोगासाठी उपयोग होतो. तसेच लसूण हा कटुवीर्याचा म्हणजे तिखट गुणाचा आहे, उष्णवीर्याचा आहे, तिखट विपाकाचा आहे, त्यामुळे आणि त्यातला रस पण कटू रस प्रधान म्हणजे तिखट रस प्रधान आहे. त्यामुळे हा लसूण मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठी म्हणजे रक्तशर्करा नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील उपयोगी येतो. म्हणजे लसणाचा उपयोग हा रक्तातील वाढलेली साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी देखील होत असतो. याचा पुढील एक उपाय सांगायचा झाला तर लसूण हा कृमीनाशक आहे. म्हणजे ज्यांना पोटामध्ये जंत झालेले आहेत अशा लोकांना भूक व्यवस्थित लागत नाही, पचन व्यवस्थित होत नाही, कितीही खाल्लं तरी अंगी लागत नाही, अशा लोकांनी कच्च्या लसणाच्या पाकळ्या सकाळी उपाशीपोटी 1-2 पाकळ्या खाल्ल्या आणि त्यावर जर कोमट पाणी पिलं तर ते कृमी मरण्यासाठी त्याचा खूप चांगला उपयोग होतो. तसंच लसणामध्ये ऑर्गॅनिक सल्फर असतं, त्यामुळे ज्यांना त्वचा विकार आहेत म्हणजे त्वचेवर पिंपल्स येणं किंवा फंगल इन्फेक्शन होणं, तिथे सतत खाज येणं, तर त्यामध्ये देखील लसणाचा खूप चांगला उपयोग दिसून येतो. पुढचा एक लसणाचा उपयोग सांगायचा झाला तर लसूण हा रक्त पातळ तर ठेवतोच, पण त्याबरोबर लसूण हा अँटीऑक्सिडंट आहे, इम्युनिटी बूस्ट करणार आहे, शरीर डिटॉक्सिफाय करणार आहे. त्यामुळे Ayurveda मध्ये लसणाला रसायन हे देखील एक संज्ञा दिलेली आहे. म्हणजे रसायन करणारे जे घटक आहेत त्यामध्ये लसणाचा देखील एक समावेश होऊ शकतो. लसूण अजून एक फायदा सांगायचा झाला तर लसूण हा शुक्रदौर्बल्य म्हणजे पुरुषांमध्ये काही शुक्रदोषाच्या समस्या असतील तर यामध्ये लसूण सिद्ध दूध वापरलं जातं. तसेच स्त्रियांमधील कष्टार्तव म्हणजे पाळीच्या वेळेस वेदना होणं किंवा थांबून थांबून रक्तस्राव होणं अशा प्रॉब्लेम्समध्ये देखील लसणाचा खूप चांगला उपयोग दिसून येतो. आता हा लसणाचे वेगवेगळे प्रक्रिया करून त्याचा उपयोग वेगवेगळ्या दोषासाठी करता येऊ शकतो. म्हणजे कच्चा लसूण आणि तळलेला लसूण हा वात दोषाचं नियंत्रण करण्यासाठी उपयोगी ठरतो. तर भाजलेला लसूण आहे हा भाजलेला लसूण कफदोष नियंत्रण करण्यासाठी उपयोगी होऊ शकतो. आता आपल्याला प्रश्न पडेल की मग हा लसूण कोणी बरं खायचा नाही आहे, तर लसूण हा पंचरसात्मक आहे, पण त्यातला तिखट रस हा त्याचा प्रधान रस आहे. वीर्य उष्ण आहे आणि विपाक हा देखील तिखट आहे. म्हणजे लसूण हा उष्ण आणि तीक्ष्ण गुणांनी परिपूर्ण असा आहे. त्यामुळे ज्यांची पित्त प्रकृती आहे, ज्यांना पित्तदोषाचे अनेक विकार आहेत, शीतपित्त आहे, सतत Acidity होत आहे, तसेच छातीमध्ये जळजळ होत आहे, तसेच ज्यांना लिव्हरचे काही आजार आहेत, त्याचबरोबर उष्णतेमुळे किंवा अति पित्तामुळे त्वचेचे काही विकार झालेले आहेत, तसेच गर्भिणी स्त्रीमध्ये लसूण जपून वापरावा. तसेच ज्यांना रक्तपातळ व्हायच्या गोळ्या चालू आहेत अशा लोकांनी योग्य वैद्यकीय सल्ल्याने लसणाचा आहारामध्ये वापर करावा. पित्ताचे विकार सोडले तर लसूण हा वातदोषासाठी आणि कफदोषासाठी एक छान औषध आहे. योग्य वैद्यकीय सल्ल्याने त्याचा वापर केला तर तो नक्कीच आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. धन्यवाद.